सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार बंधू भगिनींनो, मी वृषाली भक्तिसागरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यांना एक फार मोठा प्रश्न पडलेला असतो, ते म्हणजे आपलं कर्ज वसुली आपली कशी होईल. एखादा एक गरजवंत कुणीतरी असतो आणि तो गरजवंत आपला मित्र असेल, नातेवाईक असेल, कोणीही असेल, आपल्या ऑफिसमधला असेल, ओळखीचा असेल, कुणी असेल, तो आपल्याकडे काहीतरी त्याची गरज आहे म्हणून तो आपल्याला पैसे मागायला येतो आणि आपण उदार अंतःकरणाने त्या व्यक्तीला मदत करतो. आपण फार मोठी रक्कम देऊन बसतो, छोटी देतो, मोठी देतो, जे काही असेल आपल्या परीने त्या व्यक्तीला मदत करण्याचा प्रयत्न करतो. परंतु होतं काय की काही दिवसानंतर ही व्यक्ती आपल्याला आपले म्हणजे तिनं आपल्याकडून जे घेतलेलं कर्ज आहे ते पैसे परत करायला ती तयार नसते. काहीही कारणं सांगते, काहीही सबबी देते. आपण खूप प्रयत्न करून थकतो की कसंही करून माझे पैसे द्या, विनंती करतो, कठोर भूमिका घेतो, सगळं काही करतो, परंतु तरीसुद्धा काहीही परिणाम होत नाही. आपल्याला आपले कर्जाऊ दिलेले पैसे हे परत मिळत नाहीत. अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा तोडगा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तोडगा आहे तो म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी हा आपल्याला तोडगा करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला जुन्या काळामध्ये तांब्याचे पैसे मिळायचे. तो पैसा आपल्याला लिंबाने स्वच्छ धुवायचा आहे. आता जर तुमच्याकडे तसे जुने पैसे नसतील तर आपल्याकडे सध्याचे पैसे जे आहेत, चिल्लर 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये जे काही आहेत ते आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी स्वच्छ धुवून घ्यायचेत. धुतल्यानंतर ते आपल्याला ते पुसायचे आहेत. पुसल्यानंतर काळ्या शाईने आपण ज्या व्यक्तीला कर्ज दिलेलं आहे त्या कर्ज दिलेल्या व्यक्तीचं नाव म्हणजे त्याला ऋणकोचं नाव त्या पैशावर लिहायचं आहे. ते नाव अगदी खूप सुस्पष्टच असलं पाहिजे असं काही नाही, तो एक संकेत आहे. अस्पष्ट जरी लिहिलं तरी सुद्धा चालेल, फक्त तो एक संकेत आहे, तो आपल्याला कळला म्हणजे आपलं काम झालं. काळ्या शाईनी ज्या व्यक्तीला कर्ज दिले त्या व्यक्तीचं नाव पैशांवर लिहायचं. त्यानंतर त्या पैशाला गंध फूल व्हायचं आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि उदबत्ती ओवाळल्यानंतर तो पैसा आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला त्या पैशाकडे पाहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला डोळे मिटून घ्यायचे आहेत. डोळे मिटल्यानंतर ज्या व्यक्तीला आपण कर्ज दिलेलं आहे त्या व्यक्तीचा चेहरा आपल्याला आपल्या डोळ्यांसमोर आणायचा आहे आणि आपल्याला मनोमन त्या व्यक्तीला अशी विनंती करायची आहे की ह्या ह्या अमुक अमुक तारखेपर्यंत मला तुम्ही माझे घेतलेले पैसे हे अवश्य परत करा.
असं जवळपास 4 ते 5 मिनिट आपल्याला करायचं आहे. त्या व्यक्तीला पैसे परत करण्याबद्दल विनंती करायची आहे, आज्ञा द्यायची नाहीये, कठोर काहीही आपल्याला आपल्या मनामध्ये बोलायचं नाहीये. तर अतिशय नम्रपणे विनंती करायची आहे की बाबा रे, ह्या ह्या अमुक अमुक तारखेपर्यंत तू माझे कर्जाऊ घेतलेले पैसे मला परत कर. असं 4-5 मिनिट मनोमन ती गोष्ट केल्यानंतर तो पैसा आपल्याला घेऊन, रुईचं झाड असतं, रुई किंवा मांदाराचं झाड असतं, त्या रुईच्या झाडाच्या मुळाशी आपल्याला हा पैसा नेऊन पुरायचा आहे. रुईचं झाड जर नसेल तर आपल्याला मारुतीचं मंदिर असतं आपल्या जवळपास, मारुतीच्या मंदिराच्या जवळपास सुद्धा हा पैसा तिथे नेऊन त्या मातीच्या तिथे पुरला तरी सुद्धा चालतो. परंतु रुई आणि मांदाराच्या झाडाच्या मुळाशी जर हा पैसा आपण नेऊन पुरला मातीमध्ये त्याच्या मुळात, तर त्याचे इफेक्ट हे खूप जास्त आहेत. हा पैसा आपल्याला तिथे नेऊन पुरायचा आहे आणि आपल्याला वापस फिरायचा आहे आपल्या घराकडे, पुन्हा आपल्याला मागे वळून पाहायचं नाहीये. हा जो तोडगा आहे हा फक्त एकदाच करायचा आहे, पुन्हा डबल करायचं गरज नाही, फक्त एकदाच हा तोडगा करायचा आहे आणि आपल्याला आपल्या घरी परत फिरायचं आहे. या तोडग्याने होतं काय, तर हा आपण तोडगा केल्यानंतर, हा आपण प्रयोग केल्यानंतर ज्या व्यक्तीला आपण ऋण दिलेलं असतं, ज्या व्यक्तीला आपण कर्ज दिलेलं असतं, त्या व्यक्तीच्या मनामध्ये असे विचार सुरू होतात, त्यांच्या अंतर्मनामध्ये काहीतरी खळबळ व्हायला सुरुवात होते. कारण आपण 4-5 मिनिटे ते पैसे हातात घेऊन अतिशय मनातून त्या व्यक्तीला साथ घातलेली आहे, मनातून त्या व्यक्तीला विनंती केलेली आहे पैसे परत करण्याची. त्यामुळे आपण मनापासून जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती मनापासून केलेली इच्छा ही त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते एनर्जीच्या स्वरूपात, आणि मग त्या व्यक्तीला मनामध्ये, अंतर्मनामध्ये खळबळ वाजते. आणि मग आपल्याला माहिती आहे की कुठलीही गोष्ट जेव्हा एखाद्याच्या अंतर्मनापर्यंत पोहोचते तेव्हा ती व्यक्ती ती गोष्ट करण्यासाठी धडपडतो. अंतर्मनामध्ये ह्या माजलेल्या खळबळीचे ते धक्के ती व्यक्ती सहन करू शकत नाही आणि त्यांच्या मनामध्ये सारखे विचार हे अचानक सुरू व्हायला लागतात की आपण ह्यांचे पैसे दिले पाहिजेत, ह्यांचे आपण घेतलेले पैसे दिले पाहिजेत, असे विचार सुरू होतात. आणि मग ती व्यक्ती तुमचे पैसे परत करून आणून देते, विचार करते अगोदर करण्याचा, आणि त्यानंतर तिच्या मनामधून, तिच्या मनापासून तुम्ही घेतलेले पैसे ती तुम्हाला परत करून आणून देते. परंतु हे करत असताना आपल्याला एक गोष्ट फार म्हणजे फार महत्त्वाची आहे की आपण ज्या व्यक्तीला कर्ज दिलेले आहे त्या व्यक्तीबद्दल आपल्याला कुठल्याही नकारात्मक भावना निर्माण करायच्या नाही आहेत की तुम्ही माझे पैसे दिले नाही तर तुमचा सर्वनाश होईल, तुमच्या घराण्याचं असं होईल, तुमचं वाईट होईल, अशी कुठलीही भावना आपल्याला आपल्या मनामध्ये आणायची नाही आहे. तर आपल्याला अतिशय नम्रपणे त्या व्यक्तीला विनंती करायची आहे की तुम्ही माझे पैसे घेतलेले मला परत वापस द्या.
एकदा का त्या व्यक्तीने आपले पैसे परत दिले की बस, आपलं काम झालं, आपल्याला आपले पैसे परत मिळाले. त्यानंतर त्या व्यक्तीबद्दल कुठलीही सूळबुद्धी, सुळाची भावना ही आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायची नाही आहे. म्हणजे हा तोडगा आपल्याला फक्त आपलं काम करून घेण्यासाठी करायचं आहे. त्या व्यक्तीचं आपल्याला काहीही वाईट चिंतायचं नाही आहे. त्या व्यक्तीचं चांगलंच व्हावं, त्या व्यक्ती खुशाल राहावी, तिच्या कुटुंबाचं चांगलं व्हावं. फक्त माझे पैसे जे गेलेले आहेत, मी जे दिलेलं कर्ज आहे ते मला फक्त परत मिळावं, एवढीच त्यामागची तळमळ असावी, एवढीच त्यामागची इच्छा असावी. हा तोडगा नक्की करून बघा, खूप तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही कर्ज दिलेली व्यक्ती तुम्हाला घरपोच पैसे परत आणून देईल. नक्कीच करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशा नवनवीन उपासनेसोबत, तोडग्यांसोबत. तोपर्यंत जय जगदंब.